स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर प्रत्येकाची पूजा मांडण्याची पद्धत वेगळी असते. तर मी कशी पूजा मांडली तर आज मी दाखवणार आहे आणि ह्या पद्धतीने पूजा मांडणी करा, कारण आता कसं वेगवेगळं बाजारामध्ये आलं आहे, वस्त्र वगैरे घालतात, कोणी डोळे लावतात नारळाला किंवा नथ घालतात, बरेच प्रकार आहेत. पण एवढं सागरं संगीत करण्यापेक्षा, मी म्हणत नाही सागरं संगीत करू नका, पण करण्यापेक्षा जी नॉर्मल पूजा असते, जी पहिल्यापासून लोक करत आले तीच खरी पूजा आहे. तर मी त्याच पद्धतीने करणार आहे आणि थोडीशी वेगळी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे सगळ्यात अगोदर मी इथे पाट ठेवला आहे आणि चौरंग असेल तरी पण चालेल, पण मी शक्यतो पाट ठेवला आहे आणि त्यावर लाल वस्त्र अंथरले. त्यानंतर इथे आता मी फुले काढून घेते आणि सगळ्यात अगोदर तांदूळ घ्यायचे आणि त्या तांदळाची आपल्याला रास काढून घ्यायची. रास म्हणजे असं गोल करून घ्यायचे एकदम आणि प्रेस करायचे, असं सपाट करायचं आहे. त्याच्यावर आपल्याला कलश ठेवायचा आहे, म्हणजेच कलश स्थापना करायची आहे, त्यामुळे हे व्यवस्थित गोल करून घ्यायचे. आणि त्यानंतर पाण्याचा भरलेला गडू घेतलाय आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, त्यानंतर 1 रुपयाचं नाणं, सुपारी ह्या सगळ्या वस्तू टाकून घ्यायच्यात. आणि सुपारी घेताना पण व्यवस्थित बघून घ्या, कारण कीड पण लागलेली असते सुपारीला, त्यामुळे. आणि उद्यापन कधी करायचं, काय करायचं, तर ते थोडीशी माहिती मी ह्या व्हिडिओत थोडं सांगते. कारण कसं होतं आहे की एखादा गुरुवार तरी मिस होतो, लेडीजचा प्रॉब्लेममध्ये जातो एक गुरुवार तरी, प्रॉपर असे 4 गुरुवार नाही होत. मग उद्यापन आपलं पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे पौष महिन्यात केलं जातं. तर बऱ्याच ठिकाणी असं सांगितलं आहे की म्हणजे ब्राह्मण पण सांगतात पौष महिन्यामध्ये उद्यापन नेऊ नका, म्हणजे 4 गुरुवार जरी तुमचे नाही झाले तरी पण तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या किती पण गुरुवार जरी झाले असले तुमचे 3 किंवा 2 जरी झाले असले तरी उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातच करा, कारण ते पवित्र असतं असं म्हणतात ब्राह्मण लोकं.
पण पूर्वीचे लोक काय म्हणायचे की एखादा आपण एक्स्ट्रा केला तर काय हरकत आहे आणि संक्रांत पण पौष महिन्यात आहे, मग ह्या गुरुवारला काय हरकत आहे असं पूर्वीचे लोक म्हणायची. तर ठीक आहे, पण जशी गावोगावी जी पद्धत आहे वेगवेगळी तसं तुम्ही ते करू शकता. पण ब्राह्मण हेच सांगतात की पौष महिन्यांमध्ये उद्यापन नेऊ नका, ह्या महिन्यातच करून घ्या. मग तुमचे कितीही गुरुवार झाले तरी 2, 3, तिसऱ्या गुरुवारी उद्यापन केलं तरी पण चालतं. तर इथे मी गडूला अशा रेषा ओढून घेतल्यात हळदी कुंकाच्या आणि विड्याची 5 पानं लावून घेतली आहे. त्याच्यावर आपल्याला नारळ ठेवायचा आहे आणि नारळ घेताना पण व्यवस्थित घ्या, कारण 3-4 गुरुवारपर्यंत आपल्याला तो नारळ वापरायचा आहे, त्यामुळे व्यवस्थितच नारळ बघून घ्यायचा. पाण्याचा घ्यायचा शक्यतो, जास्त पाण्याचा, म्हणजे तो नासत नाही नंतर फोडल्यावर. आणि वेणी, हार हे सगळं घालून घ्यायचं आहे नंतर. तर नारळाला पण मी सगळ्यात अगोदर हळदी कुंकू लावून घेते आणि ह्याला मंगळसूत्र पण घालतात बरेच लोक. मंगळसूत्र घालायला काही हरकत नाही, पण ते वस्त्र वगैरे डोळे लावतात, बरेच प्रकार करतात लोक. पण ठीक आहे, ज्यांची त्याची आवड, शेवटी आपण काय बोलणार. पण जेवढं आपण नॅचरल जे नॉर्मल पूजा मांडतो, जसं घट भरतो त्या पद्धतीत चांगलं वाटतं. आता इथे मी नारळ पण ठेवून घेतला आहे, म्हणजेच थोडक्यात आपली कलश स्थापना झाली आहे. त्यानंतर मी ते वेणी घालून घेतली आणि मी बाकीचं काम सगळं आवरून घेतलं. स्वयंपाक राहिला आहे, पण म्हटलं अगोदर पूजा वगैरे मांडून घ्यावी. तर इथे आता गणपतीची स्थापना करायची आहे. तर गणपतीची स्थापना कशी करायची, तर सगळ्यात अगोदर हळदी कुंकू, अक्षदा हे वाहून घ्यायचं. गणपती बाप्पांना पण हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे.
आणि कोणी कोणी अगोदर पण गणपती बाप्पांची स्थापना करतं, नंतर कलश स्थापना करतं, पण ठीक आहे, काही केलं तरी दोन्ही एकच. आणि त्यानंतर लक्ष्मीचा फोटो, तर माझ्याकडे फोटो आहे, तर तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर छानच आहे, पण दोन्हीपैकी एक कुठलंही तुम्ही पाटावरती ठेवू शकता पूजेसाठी. त्यानंतर इथे जे आपण लक्ष्मी व्रत जे पुस्तक आहे ते वाचतो ते ठेवून घ्यायचे. आता मी ते उभं ठेवण्याचा प्रयत्न करत होते, पण ते असं थोडं हे व्हायचं, त्यामुळे मी शेवटी पाटावरती ठेवून दिलं. त्यानंतर केळी, 1 डझन केळी मी अशी ठेवून दिली आहे. आता बरीच लोकं 5 फळे ठेवतात, पण काय होतं ना, ती फळे कवळी असतात, खाण्यासारखी नसतात नंतर, मग ती अशी वायाला जाण्यापेक्षा मग मी पहिले अगोदर 5 फळे ठेवत होते, पण ती अशी वायाला जायची. एखादं फळ त्यातलं खाण्यासारखं असायचं, बाकीची अशीच सुकलेली किंवा कवळी फळं असायची, तो वाटा मिळतो. पण त्यामुळे मी हा विचार केला की आपण केळी घेऊ आणि प्रसाद म्हणून मग सगळ्यांना ते वाटता येतं आणि खाल्लं जातं, वायाला काही जात नाही. त्यामुळे मी केळी ठेवते. मग केळीच्या ऐवजी तुम्ही सफरचंद ठेवले 5 किंवा डाळिंब, कुठलंही फळ तुम्ही ठेवलं तरी पण चालेल, पण 1 किंवा 2 असं ठेवू नका, 5 किंवा त्याच्यावरती किती पण तुम्ही ते ठेवू शकता. तर त्यानंतर इथे मी आता गुळ खोबरं ठेवलं आहे विड्यावरती, ते पाहिलंच असेल. आता इथे मी दिवा लावून घेते. आता इथे मी दिवा लावून घेतला आहे. आणि हे जे पुस्तक आहे हे वाचायला काही जास्त वेळ लागत नाही. ही पूजा वगैरे मांडून झाली की वाचायचे आपल्याला, आरती करायची आहे आणि वाचायला फक्त 7-8 मिनटं खूप झाले आणि आरती वगैरे सगळं पकडून 10 मिनटाच्या आतमध्ये सगळ्या गोष्टी होतात. फक्त पूजा मांडायला थोडा वेळ लागतो. आणि खूप छान वाटतं ह्या दिवशी, खूप प्रसन्न वाटतं. एकदम मनोभावे जर ही पूजा केली तर आपली इच्छा नक्कीच माता लक्ष्मी पूर्ण करते. आणि एकदम पवित्र राहायचे, कोणालाही काही वाईट बोलायचं नाही, उपवास धरायचा आहे, उपवास संध्याकाळी सोडायचा आणि नैवेद्य दाखवायचा आणि गोड काहीतरी बनवायचं, असं नैवेद्य दाखवायचं संध्याकाळी. काही अवघड नाही, जी काही आपली इच्छा असते ती आपली नक्कीच पूर्ण होते. तर आता मी ते पुस्तक वाचणार आहे आणि पुढे व्हिडिओ बघाच, पण त्या अगोदर सांगते, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आणि आरती सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांची, त्यानंतर लक्ष्मी मातेची आरती करायची. तुमची इच्छा असेल तर तुम्ही अजूनही कोणत्याही देवांची आरती घेऊ शकता गुरुवारमुळे. तर आता इथे मी छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली आहे आणि दरवाजाच्या बाहेर पण मी काढून घेतली आमच्या मेन दरवाजाच्या बाहेर. ते काय मी दाखवलं नाही, पण एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल. अजून आपले आहेत 3 गुरुवार. तर कशी वाटली पूजा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही चुकलं असेल तर आवर्जून सांगा, कारण माणूस म्हटलं की चुका ह्या होत असतात प्रत्येकाकडूनच. तर इथे मी दुधाचा नैवेद्य दाखवला आहे आणि दुधामध्ये थोडीशी साखर घातली आहे आणि नैवेद्य दाखवला आहे. त्यानंतर इथे वाटी घेतली मी, आता यामध्ये खडी साखर ठेवते आणि आरती झाली की हाच प्रसाद आपल्याला घरात वाटायचा आहे. आणि ही खड्याची खडी साखर असते ती कधी पण वापरा, ही थंड असते आणि जी छोटी छोटी असते स्क्वेअर टाईप ती उष्ण असते, त्यामुळे ही खडी साखर नेहमी वापरायची. ह्यामुळे उष्णता कमी होते, रोज जरी खाल्ली तरी पण काही होत नाही. तर सगळ्यात अगोदर परत आपण स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचे, त्यानंतर परत देवाला लावून घ्यायचे आणि मगच पुस्तक वाचायला सुरुवात करायची. एकदम साधी सोपी पूजा आहे, जी पूर्वी लोकं करायची तशी मी पूजा केली आहे. ह्याबद्दल असं काही नाही, थोडंफार असेल असं मला वाटतं, पण नॅचरल म्हणजे नॉर्मल एकदम पूजा मांडणी केली आहे मी. मला ते वस्त्र वगैरे घालायला नाही आवडत. त्यानंतर पुस्तक हे हातात कधी किंवा मांडीवर घेऊन वाचू नका. छोटासा असा चौरंग मिळतो किंवा आपल्या घरात जो पाट असेल त्याच्यावर ठेवून आपण पुस्तक वाचू शकतो.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवे नमः. ओम श्री क्लू ओम धन धनाय देही माम. ओम धन भवंतु त्व प्रसाद धन्मे धन्य धन्यादी संपदा. ध्याने घ्यावे श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती, पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होई. घरी वैतागली, गेली निघून रानात. तिथं पाहिला सुवासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं. दुःख गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य हाती आलं. गर्वानं फुगली, गरिबांना विसरली. तोऱ्या ताट्याने बोलू लागली. दासदासीवर खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं राणीला भेटावं, मागची आठवण द्यावी, ती ओळखते का पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करी. त्या दोघांना 7 मुलगे झाले. एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं शांबाला. एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं. फाटकं वस्त्र ल्याली, हाती काठी घेतली आधाराला. हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला. वाड्याशी आली आणि आरोळी दिली. आहे का कुणी घरी? घालेल का कुणी घास? दासी आली बाहेर. म्हातारी दिसली समोर. तिनं विचारलं.